नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास मोगऱ्याबद्दल सांगणार आहे. मोगऱ्याला या सीझनमध्ये भरपूर फुले घेण्यासाठी आणि मार्चमध्येच फुले घेण्यासाठी आपल्याला मोगऱ्यावर काही कामे करावी लागतात. हे पहा, माझा मोगरा किती छान त्याची फूट आलेली आहे. त्याला नवनवीन फूट आले आहे. प्रत्येक पानाला फूट आलेली आहे. भरपूर नवीन फुटवे आलेले आहेत आणि भरपूर माझा हा मोगरा फुटलेला आहे. खूप छान अशी त्याची वाढ चालू आहे. पण हे मी गेल्या महिन्यातच माझ्या मोगऱ्यावर काही कामे केले होते, तो मी व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि पुढे पण सांगितले आहे की कसे कसे काही कामे केलेले आहेत की जेणेकरून आपल्या मोगऱ्याची वाढ चांगली होईल आणि मार्चमध्येच आपल्या मोगऱ्याला भरपूर फुले येतील. मोगऱ्याला नवीन फूट आली की त्या फुटीलाच कळ्या येतात आणि फुले येतात. त्यासाठी मोगऱ्याची वाढ होणे फार गरजेचे असते. यासाठी आपल्याला मोगऱ्यावर काही कामे करावे लागतात आणि ते कामे तुम्ही जर केले नसतील तर आता जरी केले तरी चालते, कारण आपल्या मोगऱ्याला नवीन नवीन फूट येण्यासाठी आणि त्याची चांगली वाढ होण्यासाठी आणि त्याच्यावर भरपूर फुले येण्यासाठी आपल्याला काही कामे करावे लागतात आणि ते कामे करण्यासाठी आत्ताही केले तरी चालते, कारण आपण मोगऱ्यावरील कामे जानेवारीमध्ये केले तरी तर खूपच चांगले. पण जर तुमच्याच्याने करणे झाले नसेल तर आणखीही आपण हे मोगऱ्यावरील कामे करू शकता. हे पहा, असा माझा मोगरा होता, कारण मोगरा हा डॉर्मन्सीमध्ये गेलेला असतो. पूर्ण थंडीच्या दिवसात तो डॉर्मन्सीमध्ये गेलेला असतो आणि त्या आता उन्हाळा चालू होण्यास सुरुवात होत आहे. टेम्परेचर वाढत आहे आणि टेम्परेचर वाढल्याच्या नंतर मोगऱ्याला त्याची चांगली वाढ होण्यास सुरू होत आहे. यासाठी आपण आपल्या मोगऱ्याची जे काही खराब पाने झाली असतील ते खराब पाने काढून टाका. वाळलेल्या काड्या काही असतील तर त्या पण काढून टाका आणि मोगऱ्याचे खराब पाने, वाळलेले पाने पूर्ण काढून घ्या, म्हणजे आपल्या मोगऱ्याची वाढ होण्यास चांगली मदत होईल. खराब झालेले पाने जर काढून टाकले तर त्याची एनर्जी वेस्ट होणार नाही आणि मोगऱ्याची छान अशी वाढ होण्यास सुरू होईल. आपण हे काम फेब्रुवारी संपण्याच्या आत करा, म्हणजे आपल्या मोगऱ्याला मार्च एप्रिलमध्ये फुले येण्यास सुरुवात होईल. आणि आपण आपला मोगरा दिवसभर ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे मोगऱ्याच्या कुंडीत जर काही फंगस लागला असेल तर तो पण फंगस कमी होईल. आणि आपल्या कुंडीला हळदीचे पाणी द्या किंवा आपण दालचिनीचे पावडर दिले तरी चालते.
कारण हे दोन्ही लिक्विड आपण आपल्या जर मोगऱ्याला दिले तर मोगऱ्याच्या कुंडीतील मातीतील फंगस कमी होईल आणि मोगऱ्याची वाढ चांगली होण्यास सुरुवात होईल. यासाठी आपण आपल्या मोगऱ्याला दालचिनी पावडरचे पाणी किंवा हळदीचे पाणी कुंडी कोरडी झाल्याच्या नंतर द्या. हे दोन्ही पाणी दिल्याच्या नंतर काही दिवसांनी आपण आपल्या मोगऱ्याची साफसफाई करा आणि साफसफाई करून त्या मोगऱ्याला आपण खत देणार आहोत. कोणतेही खत द्या, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते खत द्या. शेणखत दिले तर फारच उत्तम. शेणखत हे पहा, हे आहे शेणखत. हे जास्त कुजलेले शेणखत आहे. हे वर्षा 2 वर्षाचे कुजलेले शेणखत द्या आणि त्यामध्ये आपण त्या चहापत्ती टाकणार आहोत. ही यूज केलेली चहापत्ती आहे, स्वच्छ धुवून वाळवून ठेवलेली चहापत्ती त्यात टाका आणि हे चांगले मिक्स करून आपण आपल्या मोगऱ्याच्या कुंडीला द्या. आपल्याकडे जेवढे मोगऱ्याचे प्लॅन्ट आहेत तेवढ्याही प्लॅन्टला आपण अशी केअर करा, म्हणजे आपल्या मोगऱ्याला या सीझनमध्ये भरपूर फुले येतील. हे पहा, हे 2-3 मुठी मी हे शेणखत देणार आहे आणि नंतर त्याच्यावर गार्डन सॉईल टाका आणि नंतर पाणी द्या. आणि पाणी दिल्याच्या नंतर हे आपले प्लॅन्ट उन्हात ठेवा. ज्या ठिकाणी जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी आपले हे प्लॅन्ट ठेवा, म्हणजे आपल्या मोगऱ्याची वाढ चांगली होईल आणि वाढ होण्यास सुरुवात होईल. हे पहा, माझे आता हे 15 दिवसाचे अपडेट आहे. हे पहा, हे 15 दिवसांनी माझ्या मोगऱ्याला नवीन फूट येण्यास सुरुवात झाली आहे. हे पहा, थोडी थोडी नवीन फूट त्याला येण्यास सुरुवात झाली आहे. ज्या ज्या ठिकाणाहून नवीन फूट सुरू होते त्या त्या ठिकाणी आपल्याला फुले येण्यास सुरुवात होते. हे पहा, प्रत्येक पानाच्या साईडने नवीन फूट येणे सुरू झाली आहे आणि ही अपडेट आहे आजची. हे पहा, ही खूप छान असे माझ्या मोगऱ्याला नवीन फूट आलेली आहे. हे पहा, नवीन फुटवे आलेले आहेत. नवीन ज्या ठिकाणी नवीन फुटवे आले त्या ठिकाणी कळ्या आणि फुले येणे सुरुवात होते. यासाठी आपण आपल्या मोगऱ्यावर हे काम करणे फार गरजेचे असते. आपण आपल्या मोगऱ्याची साफसफाई आणि थोडी कटिंग छटिंग केली तर आपल्या मोगऱ्याला छान असे नवीन फुटवे येतात आणि नवीन फुटवे आले की त्याला नवीन कळ्या फुले येतात. हे पहा, हे मी कटिंगपासून तयार केलेला मोगरा आहे. आणि आपण आत्ता ह्या सीझनला आपण मोगऱ्याची रिपॉटिंग पण करू शकतो, कटिंगपासून नवीन रोपे पण तयार करू शकतो. आणि ही मोगरा माझा छान असा फुटलेला आहे, त्याला नवीन कोंब पण आलेले आहेत आणि त्याची मी रिपोर्टिंग ह्या छोट्याशा कुंडीत करीत आहे. आणि त्याला ड्रेनेज होल असणे फार गरजेचे असते, कारण कोणत्याही झाड लावते वेळेस आपल्या कुंडीच्या खालील भागात छिद्र करा आणि त्यावर खपराचे तुकडे टाका आणि नंतर हे गार्डन सॉईल पण एक हिस्सा वाळू, एक हिस्सा माती आणि एक हिस्सा कंपोस्ट असे हे गार्डन सॉईलचे हे मिश्रण करा. आणि हे मिश्रण केल्याच्या नंतर आपण हे आपल्या मोगऱ्याचे प्लॅन्ट कुंडीतून बाहेर काढून आपल्या ह्या कुंडीत ठेवा, मधोमध ठेवा, म्हणजे त्याची चांगली हे होईल. आणि नंतर आपण ह्याच्यावर माती टाकून आपले रोप आपण लावून 2 दिवस सावलीला ठेवा आणि नंतर उन्हाला ठेवा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा.